श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुझी बाजू राखण्यासाठी मी सदैव तत्पर आहे. तू ज्या गोष्टींचा विचार करत आहेस त्या विचारांमध्ये काही सकारात्मकता आहे तर काही नकारात्मकतासुद्धा आहे. आज मी तुझ्यातून ती नकारात्मकता दूर करण्यासाठी आलो आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहे तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबियांसाठी. आज श्रीकृष्णाची जन्माष्टमी उत्सव आहे. आज खूप काही तुम्ही दानधर्म केला आहे, नामस्मरण केले आहे. आज तुम्ही ज्या गोष्टी केल्या आहेत त्या सर्व काही पुण्यासह तुम्हाला फळ देणारे आहेत. देव म्हणतात, बाळा, कधीकधी स्वतःला एकटे समजतोस, तसे समजू नकोस. तर मी तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आलो आहे. चमत्कार घडणार आहेत. तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वादही येतील. बाळा, घाबरणे सोडून दे, कारण तत्परता करणे आणि देवाची सेवा करणे यात तुम्ही जे काही समजाल ते तुमच्या जवळ येईल. जेव्हा जेव्हा तुम्ही तत्परतेने देवाचे नामस्मरण करता आणि कधीही खंड न पडता सेवा आपल्या गतीने सुरू ठेवता, त्याचप्रमाणे आशीर्वाद येऊ लागतात. तुमच्या मनातील सर्व काही प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला दिल्या जाणार आहेत. जर तुम्ही हे ऐकत आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात, कारण तुमची निवड देवाने स्वतः केली आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो करतो त्याला कधीही कुठेही कमतरता भासत नाही. मी त्याच्यासाठी आनंद पाठवतो, त्याच्यासाठी त्याचे संघर्ष कमी करतो आणि त्याला नवीन जीवनाला आकार प्रदान करतो. कधीकधी तुम्हाला असे वाटते की माझ्यासाठी हे स्थान बंद झाले आहे, हा दरवाजा बंद झाला आहे, पण त्याच वेळेस त्या क्षणाला मी तुमच्यासाठी अनेक दरवाजे उघडतो जे तुम्हाला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारे आहेत, तुम्हाला आनंद प्रदान करणारे आहेत. कधीही विसरू नका की देव तुमची काळजी घेतो, देव तुमचे जीवन उंचावतो आणि तुम्हाला आनंद प्रदान करतो. जेव्हा जेव्हा हरल्यासारखे वाटत असेल तेव्हा देवाचे नामस्मरण करा. देव म्हणतात, तू पाहिलेले स्वप्न तुला असे वाटत असेल की ते माझ्याकडून कोणी हिरावून घेत आहे, तर बाळा ते चुकीचे आहे. तुझ्या मनात ज्या काही जिज्ञासा आहेत आणि ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुलाच मिळणार आहे.
तुझं नाव मी खूप काही मोठ्या प्रमाणात करणार आहे. देव तुला उंचावणार आहे. बाळा, तू शक्तिमान आणि भक्तीने परिपूर्ण आहेस. आता तुला कुठल्याही अशा लोकांच्या मागे धावण्याची गरज नाही जे तुला निरंतर खाली पाहतात किंवा तुझ्या अवतीभोवती असतानाही, तुझे असतानाही तुला खाली लेखतात. बाळा, मी तुझा हात धरला आहे. तू पहिल्यापेक्षा आता जबाबदारीने वागत आहेस. तुझ्यावर जी काही जबाबदारी आहे ती पूर्ण करण्याचा अधिक प्रयत्न कर, कारण ते मी यशाने भरणार आहे. तू त्या लोकांशी संवाद साध जिथे तुला आता तुझ्यासाठी काहीतरी कार्य करायचे आहे. मी असेच लोक तुझ्या मार्गात देईल जे तुझ्यासाठी चांगले हित पाहतात, तुझ्यासाठी आनंद शोधून आणतात आणि तेच तुझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद माझ्यासमोर मागतात. बाळा, ते तुझ्यासाठी निरंतर माझ्याकडे प्रार्थना करतात आणि त्यांच्यासाठी ते मागत असलेले आशीर्वाद आणि तुझ्यासाठी मागत असलेले आशीर्वाद मी दोन्हीसह तुला चमत्कार देणार आहे. जर तुम्ही या क्षणाला हा संदेश ऐकत आहात तर आज मी तुमच्यासाठी आशीर्वाद देत आहे. चमत्कार होणार आहेत ज्या तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आहेत. तुम्हाला सुख, संपत्ती आणि आर्थिक कमतरता कधीही भासणार नाही. इथून पुढे तुमच्यासाठी दरवाजे उघडल्या जातील. आजपर्यंत तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी नाही म्हणण्यात आले होते तिथे तिथे आता तुम्हाला होकार ऐकण्याला मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, आता वेळ आली आहे कधीही घाबरून न जाण्याची आणि स्वतःसाठी उभे राहण्याची. कधीकधी तुम्ही स्वतःला एकटे मानता, पण मी तुमच्यासोबत आहे हे तुम्ही विसरता. अगदी त्या काठोकाठ क्षणालासुद्धा जेव्हा तुम्ही घाबरलेले असता, काही क्षणाला तुम्हाला निर्णय घेण्यात अक्षमता वाटते, त्यावेळेस माझे नामस्मरण करा, चिंतन करा आणि मी तुम्हाला कुठेतरी दिसून येईल किंवा तुमच्या मनातून मी तुमच्यासोबत असेल आणि तुम्हाला उत्तर देईल. बाळा, वाऱ्यासारखे तुझे सर्व काही प्रश्न तुझ्यापासून दूर जातील आणि तुला सुखाचा वारा, आनंदाचे क्षण प्राप्त होऊ लागतील. तुला कोणीच असे सापडणार नाही जे तुझ्या कार्यात बाधा आणतील आणि कार्यात तुझ्या खूप काही त्रास होऊ लागेल, कारण मी तुझ्यासोबत आहे. माझे आशीर्वाद तुझ्यासोबत आहेत. वेगवान गतीने तुमची प्रगती होण्यासाठी, तुमचे जीवन स्थिर होण्यासाठी तयार केल्या जात आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अजूनही काहीही वेळ गेलेला नाही, तर तुम्हाला योग्य वेळेवर देवाचे आशीर्वाद आणि काही चमत्कार प्राप्त होण्याची शुभ वेळ तुमच्या भाग्यात लिहिली जात आहे.
तुम्ही ज्या दरवाजावर ठोठावले आहे ना, तिथेच तुम्हाला देवाकडून होकार मिळणार आहे. ते द्वार तुमच्यासाठी उघडल्या जात आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की आज सर्व काही संपणार आहे, पण त्या क्षणाला देखील तुमच्यासाठी चमत्कारांचे अनुभव येऊ शकतात. जर तुम्ही तयार असाल ते अनुभव करण्यासाठी, तर आत्ताच होय म्हणून ते आशीर्वाद स्वीकार करा. तुमच्या इच्छा अपेक्षांना पूर्ततेत परिवर्तित करणारा हा संदेश तुमचे आनंदाने स्वागत करते. त्या द्वारावर जिथे तुम्ही ठोठावत आहात, हा संदेश नसून तुमच्यासाठी एक दिव्य चमत्कार आणि दिव्य संदेश आहे. याचा मनपूर्वक स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, आज या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अगदी आजचा संदेश हा तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि हा तू संपूर्ण ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. तुझा अभिमान वाटेल इतके प्रेम मी तुला देतो आणि तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो. बाळा, हार मानू नकोस. कदाचित तुला असे वाटेल की हे दिवस कधी संपतील, तर या दिवसातूनही तुला खूप काही शिकायला मिळत आहे. अरे बाळा, कुणी तुझी फसवणूक करेल पण मी ती होऊ देणार का? तू विचार कर, खूप विचार करतोस, मला माहीत आहे. त्यात नकारात्मक विचार करतोस आणि मग माझ्याशीच बोलतोस की हे देवा, काही लोक माझा विरोध करतात, काही लोक माझा तिरस्कार करतात, तर काही लोक माझ्या विरोधात कार्य करतात. पण बाळा, हे विचार कर की त्या प्रत्येक क्षणाला मी तुझ्या सोबती आहे. ज्या क्षणाला तू अंधारातून चालत आहेस, तू अशा काहीतरी लोकांसोबत चालत आहेस, तेव्हा मी तुझा साथीदार आहे. तुझा भगवंत, तुझा परमेश्वर तुझ्यावर आशीर्वादांचा हात ठेवतो आणि तुला आशीर्वादित बाळ ठरवतो. स्वामी माऊलींचा हा दिव्य संदेश जर तुम्ही ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना. देवाने तुमची निवड करून हा संदेश तुम्हाला दिला आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, समाधानात, आनंदात ठेवत आणि तुमच्या मुलाबाळांना प्रगती देव, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.